Vasai पूर्व वाघरलपाडा येथील मातीचा वाहन नेणारा डंपर पलटी झाला. या अपघातात रस्त्यावर उभे असलेल्या डंपरचा मालकचा मृत्यू झाला आहे. मंगळवारी संध्याकाळी सहाच्या सुमारास हा अपघात घडला. वसई पूर्वच्या वाघरलपाडा परिसरातील मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम बांधकामे होत आहेत. त्यासाठी मातीचा भराव केले जात आहे. मंगळवारी संध्याकाळी एका मातीचा वाहन नेणारा ट्रक निर्मळ शाळेजवळ पलटी झाला. यावेळी यात डंपर मालक जागे जाकीर खान तो उभा होता. तो डंपर खाली येऊन त्याचा जागेत मृत्यू झाला. चालक दारूच्या नशेत असल्याचे स्थानिकांनी सांगितले. पोलिसांनी चालकाला ताब्यात घेऊन पुढचा तपास सुरू आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. Bureau report, news junction T V, Vasai.